तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला ब्लॉग व्हिडिओ येत आहे. तर फ्रेंड्स, आज आम्ही खरंच मित्रांनो आम्ही खूप खुश आहे. तर खुश होण्याचे कारण म्हणजे
आपला चॅनल monetize झालेला आहे.
तर मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनल monetize झालेले आहे. आणि तुम्हाला रुपालीचा आवाज येतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा, किती हळू बोलती.
माझा आवाज बसला बरं का, आवाज बसला माझा आवाज.
तर फ्रेंड्स, आपले तेरा तारखेला यूट्यूब चॅनल monetize झालेले आहे. आणि हा मित्रांनो, आधी एक महिन्यापूर्वी म्हणजे ह्या तेरा मेला आपले यूट्यूब चॅनल monetize झाले आणि तेरा एप्रिलला तर आपले यूट्यूब चॅनल monetize झाले नव्हते मित्रांनो तेरा तारखेला.
पण आमचं आता ह्या तेरा तारखेला तेरा मेला आमचं चॅनल monetize झालेलं आहे.
तर मेन कारण
पण आमचं आता ह्या मे महिन्यात तेरा तारखेला आमचं चॅनल monetize झालं.
तर फ्रेंड्स, मागच आम्ही ब्लॉग व्हिडिओ काढणार होतो, पण त्या टायमाला आपलं यूट्यूब चॅनल monetize नव्हतं झालं, not eligible दाखवू लागली होती. त्याचं मेन कारण म्हणजे आपण इंस्टाग्रामचे व्हिडिओ डाउनलोड करून यूट्यूबवर टाकत होतो, त्यामुळे ते यूट्यूब कम्युनिटीनं रिपिटेटिव्ह कंटेंट आणि रियुज्ड कंटेंट दाखवलं होतं, त्यामुळे आपण काही ब्लॉग व्हिडिओ काढत नव्हतो.
यूट्यूबवर टाकत होतो.
तर फ्रेंड्स, आता आपल्या यूट्यूबवर पंचवीस हजार सबस्क्राईब झालेले आहे, ते फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे.
असाच सपोर्ट राहू द्या. वन मिलियन करायचे आपल्याला.
आणि हा मित्रांनो, आपल्याला फक्त पन्नास केचे टार्गेट करायचं आहे, ते तुम्ही लवकरात लवकर करा.
हो, पण
आणि आपल्या आजपासून रोज ब्लॉग व्हिडिओ येईल, त्यामुळे तुम्ही जे कोणी नवीन असेल ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी नसेल केले त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच सपोर्ट राहू द्या मित्रांनो.
हे म्हणजे दररोज रेग्युलर रुटीन. खरं मनापासून धन्यवाद.
तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.